पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण तापलं आहे. यातील आरोपी dattatray gade याची पोलिसांनी CCTV आणि खबरींच्या माध्यमातून ओळख पटवून त्याचा फोटो देखील प्रसिद्ध केला. आरोपी dattatray gade हा गेल्या 3 दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. त्याला पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांवर होतं. पोलिसांनी दत्तात्रय गाडेची खबर देणाऱ्याला 1 लाख रुपयांचं बक्षीस देखील जाहीर केलं होतं. आरोपी दत्तात्रय गाडेच्या अटकेसाठी पोलिसांवर आणि सरकारवर दबाव वाढत असताना आरोपी आपल्या गावी पळून गेल्याची खबर पोलिसांना मिळाली. खबर मिळताच तब्बल 140 पोलिसांची तुकडी, डॉग स्क्वॉड असा सर्व लवाजमा घेऊन पोलीस दत्तात्रय गाडेच्या गावी पोहोचले. dattatray gade हा उसाच्या शेतात लपला असल्याची माहिती असल्याने पोलिसांनी संपूर्ण उसाचं शेत पिंजून काढलं. मात्र गाडेचा इथे पत्ता नव्हता. या दरम्यान पोलिसांना दत्तात्रय गाडेबद्दल अजून एक खबर मिळाली, तो कॅनॉलमध्ये झोपल्याची. या ठिकाणी पोलिसांनी धाव घेत दत्तात्रय गाडेच्या रात्री 1 वाजता मुसक्या आवळल्या. अटक झाल्यानंतर माझ्याकडून मोठी चूक झाली आहे, माझ्या मुलाची काळजी घ्या असं dattatray gade यांनी गावकऱ्यांना सांगितलं. dattatray gade सर्वसाधारण कुटुंबातील असून त्याचे आई, वडील आणि भाऊ शेती करतात, तर त्याची बायको खेळाडू असून ती पोलीस भरतीची तयारी करत आहे. दत्तात्रय गाडेला 8 वर्षांचा मुलगा देखील आहे. दरम्यान आपला गुन्हा दत्तात्रय गाडेने कबूल केला असला तरीही झालेल्या घटनेत तरुणीच्या सहमतीने आमचे संबंध झाले आहेत असं वक्तव्य करून दत्तात्रय गाडेने या घटनेला वेगळं वळण दिलं आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून लवकरच सर्व माहिती समोर येईल अशीच अपेक्षा आहे.